नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, मी पण छान आणि मजेत आहे आणि तुम्ही पण खूप छान आणि मजेत असायला हवं. तर फ्रेंड्स बघा, हे आमच्या गावचं म्हणजेच माझ्या सासरीचं हे बापूदेव मंदिर आहे. हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे बापूदेव मंदिर. तर बघा, इथे सकाळी सकाळी आम्ही साडेसहा वाजता आलो. तर दिसत आहे ऊन जास्त जास्त वेळ झाल्यासारखं वाटतं, पण गावाकडे कसे उन्हामुळं जास्त वेळ झाल्यासारखं वाटतं. तर साडेसहा वाजलेले होते आणि इथे आम्ही बघा पूजा करण्यासाठी सर्वजण आलो आहोत. म्हणजेच आता सर्व देवतांचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करण्यासाठी बघा इथे सासरे बुवा आणि छोट्या सासूबाई इथे साफसफाई करत होत्या. आणि त्यानंतर बघा इथे थोडासा फोटोशूट केला, कारण सकाळचे किरण बघा सूर्याचे तुम्हाला दिसतच आहेत. तर आमच्या सासूबाईंना पण खूप हौस आहे फोटो काढण्याची. आणि त्यानंतर बघा इथे छोटे सासरे बुवा आणि मल्हार श्रद्धा हे मस्त इथे बसून एकमेक फोटो वगैरे बघत होते. आणि त्यानंतर आम्ही थोडासा फोटोशूट वगैरे केला छोट्या सासूबाईंनी आणि मी, कारण आमच्या दोघींना खूप हौस आहे फोटो काढण्याची म्हणा, व्हिडिओ काढण्याची. तर थोडा फोटोशूट झाल्यानंतर तसेच इथं बघा श्री विठ्ठल रुक्मिणी आणि बापूदेवांचा अभिषेक चालू आहे. आणि बघा हे जे धोंडोपंतदादांची मूर्ती दिसत आहे, तर ही मूर्ती पंढरपूरहून आणलेली आहे आणि इथे स्थापना केलेली आहे या मंदिरमध्ये. आणि तसेच इथे बघा श्री संत जगद्गुरु तुकोबारायांची सुद्धा इथे मूर्ती आहे. तर बघा इथे आज सर्व देवतांचा अभिषेक चालू आहे आणि आजचा दिवस म्हणजे खूप सोन्याचा दिवस उगवला असं म्हणतात, कारण आज आहे तुकाराम महाराज बीज. तर तुकाराम महाराज बीज होऊन आठवडा झाला आहे, कारण मला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी वेळ लागला आहे, तर त्याबद्दल तुम्ही समजून घेऊ शकता. तर आज सगळीकडे तुकाराम महाराज बीज खूप धूमधामात आणि खूप जल्लोषाने साजरे करतात. जसं की देहूमध्ये तर आज खूप जल्लोषात बीजाचा सोहळा साजरा करतात. तर बघा आम्हाला काही देहूला जाणं शक्य नसतं, कारण सगळं जवळ आहे तरी पण जाऊ शकत नाही, कारण आम्हाला गावीच यावं लागतं. कारण कसं की इथे जे जगद्गुरु तुकोबारायांची मूर्ती आहे ती मूर्ती आमच्या आज्या सासऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे तुकाराम महाराजांचा बीजाचा कार्यक्रम हा नियम आमच्याकडे असतो. तर हा दरवर्षी आम्ही असाच साजरा करतो खूप जल्लोषात. तर असंच आम्ही इथून पुढेही आमची जे काही फॅमिली आहे ते इथून पुढं असंच चालत राहो, हे बीजाचा कार्यक्रम आमच्या हाताने घडो म्हणून हे मी जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करते. तसेच अभिषेक झाल्यानंतर आरती वगैरे केली आणि सर्वजण घरी जाऊन पुन्हा घरचे कामं आवरून आणि सगळं काही आवरून बघा आम्ही पुन्हा एकदा मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. तर बघा दहा साडेदहाच्या दरम्यान आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो होतो. तर बघा एवढी काय मंडळी आली नाही, कारण आता मंडळी येण्याला सुरुवात झालेली आहे. आणि तसेच बघा इथे कीर्तनाला सुद्धा आत्ता सुरुवात झालेली आहे. तर फ्रेंड्स व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला सुद्धा श्री तुकोबारायांबद्दल चार शब्द ऐकायला मिळतील.
मध्ये पुंडलिक राहिला असं मान मिळाले महाराज फक्त माय बापाच्या सेवेमुळं. पितृसेवा पुण्य लाभले निधान. आई बापाच्या सेवेमुळं असा ठेवा सापडला की देव पंढरपुरामध्ये पुंडलिकाच्या मागे येऊन थांबला. म्हणून भक्ती करणारे.
तर इथे बघा महाप्रसाद सुद्धा इथे बनवून तयार झालेला आहे. तर आज फक्त विजाच्या गुलाल उधळल्यानंतर इथे भोजनाच्या पंक्ती बसतील. संत तुकाराम महाराज बीज म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीयेला या दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठधामाला गेले. वैकुंठधाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे. बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो. खरंच हे जगातील सर्वात मोठे आश्चर्य असावे. या दिवशी तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठगमन झाले. त्या कारणे हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. मनुष्याच्या रूपात जन्माला येऊन केवळ आपल्या कर्तृत्वाने व भक्तीने देवत्वाला प्राप्त करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एक युगप्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. खरंच तुकाराम महाराज हे जगद्गुरू होते. तर इथे बघा तुकाराम बीज निमित्त आज अभंग म्हटला जातो हा. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमची आमची हेची भेटी, येथोनी या जन्म तुटी, आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया, आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. रामकृष्णी मुखी बोला, रामकृष्णी मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला, आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. या अभंगाचा अर्थ असं होतो की आम्ही आमच्या गावाला परत जात आहोत, तुम्ही आमचा राम राम स्वीकार करावा. तुमची आणि आमची हीच शेवटची भेट आहे. यानंतर जन्मभर ताटातूट होणार आहे. मी तुमच्या पाया पडतो, आता दया करा आणि मला जाऊ द्या. तुमच्या घरी कोणी आले तर विठ्ठल विठ्ठल बोलत जा. मुखामध्ये रामकृष्ण असावे. मी तुकाराम आता वैकुंठाला चाललो आहे.
असे म्हणून जगद्गुरू तुकोबाराय वैकुंठधामाला गेले. तसेच इथे बघा कीर्तन सोहळा छान असा पार पडलेला आहे आणि फिक्स बारा वाजता इथे जगद्गुरू तुकोबारायांवरती इथे गुलाल उधळला आहे. आणि त्यानंतर इथे बघा आरतीला सुरुवात झालेली आहे. आरती वगैरे झाल्यानंतर इथे तर इथे बघा माझे बंधुराजे आलेले आहेत. तर खूप दिवसांनी आलेले आहेत, म्हणजे जवळपास चार पाच वर्षानंतर आमची भेट झालेली आहे. तर खूप आनंद वाटत होता आणि एकमेकांना खूप दिवसांनी पाहिल्यामुळं खूप कसं तरी वाटत होतं की किती दिवस लागतात ना की आपला जवळचा माणूस भेटायचा म्हणजे खूप दिवस लागतं आणि काहीतरी कारण असतं त्यामुळंच आपण भेटतो. तर असं कधी भेटलो नव्हतं, पण आज बीजच्या कार्यक्रमामुळं तो तिथं जॉबला असल्यामुळं तो तिथून त्या दिवशी सुट्टी होती, संडेच होता बीजे दिवशी, तर मला खास करून भेटण्यासाठी तो आला होता आणि मी खूप खुश होते आज. आणि त्यानंतर बघा ते महिला मंडळांची पंगत बसलेली होती. तर हो, सांगायचं एक विसरलेच की हा व्हिडिओ पूर्ण श्रद्धाने शूट केलेला आहे, कारण ती लहान असल्यामुळे तिला काय एवढा व्हिडिओ जमत नाही आहे. जसा दिसेल तो तसा ती व्हिडिओ काढलेला आहे, तर तुम्ही समजून घेऊ शकता. तिला तिच्याकडेच मोबाईल होता त्यामुळे तिनेच काढलेला आहे. आणि कारण की मी आणि बंधुराजा खूप दिवसांनी भेटल्यामुळं कशा गप्पा गोष्टी खूप रंगल्या होत्या दोघांच्या आणि त्या त्याच्या मोबाईलमध्ये थोडासा फोटोशूट चालला होता आमचा. आणि गावकरी मंडळी आणि काही पाहुणे मंडळीसुद्धा होती. तर ज्यांना जागा मिळाला होता पंक्तीमध्ये ते बसले होते आणि बाकीचे मंदिरामध्येच होते. तर सर्वांच्या गप्पा गोष्टी छान अशा रंगल्या होत्या आणि आम्ही पण दोघं छान असं गप्पा मारत होतो सर्वांशी. आणि चला म्हटलं श्रद्धाला काही एवढा व्हिडिओ जमला नव्हता, तर त्यामुळं म्हटलं चला मी इथं बसल्या बसल्याच का होईना थोडासा व्हिडिओ शूट करते. तर बघा मी असा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर कसा वाटतो तुम्हाला व्हिडिओ. आणि तिकडे बघा नदी दिसत आहे, तिथे टाकी दिसत आहे ना सिंटॅक्सची वरती बसवलेली, त्या साईडला आहे बघा इथे नदी आहे, खूप मोठी नदी आहे. पण मला काही शक्य झालं नाही नदीकडे जाणं, कारण की मला इकडेच मंदिरामध्येच काम होतं, तर त्यामुळे मी काही नदीकडे गेली नाही आणि तिकडे काही शूट घेतला नाही नदीचा. तर नेक्स्ट टाईम जाईन तेव्हा मी नक्कीच नदीचा व्हिडिओ शूट करणार आहे, तर तुम्हाला नक्की पाहायला मिळेल नेक्स्ट टाईम. तर त्यानंतर बघा इथे थोडंसं मदत केली मी, कारण इथे थोडंसं चपाती वगैरे कमी पडलेलं आहे. त्यानंतर बघा इथे बंधूसोबत छान असं आईस्क्रीम वगैरे खाल्लो आणि मस्त एन्जॉय करत आलो. म्हणजे जवळपास दुपार झालेले, तीन वाजलेले. त्यानंतर बघा घरी आल्यानंतर इथे सरप्राईज माझ्यासाठी होतात की ह्या माझ्या छोट्या जाऊबाई आहेत आणि त्या माहेरी गेलेल्या आणि ही आमची पहिलीच भेट होती. तर खरंच माझ्या जाऊबाई खूप प्रेमळ आहेत आणि खूप जीव लावतात. खरंच अशा जाऊबाई प्रत्येकाला मिळाल्या पाहिजे. तसेच भेटण्यासाठी ते शांतात्यांकडे आलो आणि त्यानंतर अंजलीताईच्या घरी पण गेलो. तर सर्व पाहुणे मंडळींकडे फिरून झाल्यानंतर फक्त आता जेवून आता शांत झोपायचं होतं. कसे साडेआठ नऊ वाजलेले होते. तर तर फ्रेंड्स, श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचा बीजचा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.